तू तिथे मी भाग 11. खुशी अजूनही गोंधळलेली होती की ती कुठे आली आहे आणि आता तिने काय करावं. खुशी अजूनही याच विचारांमध्ये हरवलेली होती. तेव्हा पावलांचा आवाज पुन्हा तिच्या हृदयाला भीतीदायक वाटला आणि ती पुन्हा पुन्हा खाली बसली, मागे सरकत. आता कसं वाटतंय बेटा? निलिमाजी तिथे आल्या आणि त्यांनी खुशीला प्रेमाने विचारलं. खुशी, मी ठीक आहे, खुशी घाबरलेल्या आवाजात म्हणाली. निलिमाजी प्रेमाने म्हणाल्या, बेटा, तुला भूक लागली असेल. तुला काय खायला आवडेल? खुशी, धन्यवाद काकू, पण मला काही नको आहे. मी इथे कशी आले? खुशी हळू आवाजात म्हणाली, मधून मधून थांबत. निलिमाजी, तुला काही आठवत नाहीये बेटा? खुशी, कोणापासून तरी वाचवण्यासाठी मी गाडीत लपले. मला कळलंच नाही मी कधी बेशुद्ध पडले आणि त्यानंतर. निलिमाजींचा प्रेमळपणा पाहून खुशीने हे सर्व सांगितलं. निलिमाजी हसत म्हणाल्या की ज्याच्या गाडीत तू लपली होती तो माझा मुलगा आहे. जेव्हा मी तुला गाडीत बेशुद्ध पडलेलं पाहिलं तेव्हा मी डॉक्टरांना फोन केला. काळजी करू नको, इथे तुला कोणताही धोका नाही. निलिमाजींनी सध्या तरी तिला दुसरं काही विचारावे योग्य वाटले नाही. धन्यवाद, तुम्ही हे सर्व माझ्यासाठी केलंस आणि मला माफ करा. माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागला. मी लवकरच इथून निघून जाईन, खुशी शांत स्वरात म्हणाली. तू कुठेही जाणार नाहीस. निलिमाजींनी हे सांगताच खुशीच्या नजरा आपोआप तिच्याकडे वळल्या. निलिमाजी, मी शांतपणे सांगू इच्छितो की जोपर्यंत तू पूर्णपणे बरे होत नाही तोपर्यंत तुला कुठेही जाण्याची गरज नाही. तू याला तुझे घर समज. निलिमाजी खुशीच्या गालावर प्रेमाने हात लावत म्हणाल्या. पण मी तुमच्या घरात कशी राहू शकते? खुशी गोंधळून म्हणाली. निलिमाजी, जशी मुलगी तिच्या आईसोबत राहते तशी तूही माझ्या मुलीसारखी आहेस. आई हा शब्द तोंडातून ऐकून खुशीच्या डोळ्यात पाणी आलं आणि तिला निलिमाजींशी सहमत व्हावं लागलं. निलिमाजींनी तिच्यासाठी जेवण आणलं आणि त्या पूर्ण आदराने तिला पूर्ण आदराने जेवायला सांगितलं. त्यांचं प्रेम, आपुलकी आणि काळजी पाहून खुशीच्या डोळ्यात अश्रू आले. तू खूप गोंडस आहेस आणि इतक्या गोंडस चेहऱ्यावर अश्रू चांगले दिसत नाहीत. निलिमाजींनी तिचे अश्रू पुसताना हे म्हटलं तर खुशीच्या चेहऱ्यावर हलके हास्य पसरले. तिच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून खोलीच्या खिडकीच्या मागे उभा राहून सर्व काही ऐकत असलेल्या दक्षला थोडेसे हायसे वाटले. नाहीतर खुशीची अवस्था पाहून त्याचे हृदय तुटले होते. आता मी तुला कोणतेही नुकसान होऊ देणार नाही. मी तुला माझ्यापासून कधीही दूर जाऊ देणार नाही, दक्षने मनात ठरवले. खुशी येथे येऊन 2 दिवस झाले होते. तिची मानसिक स्थिती आता सुधारली होती. निलिमाजींच्या जवळीकतेने खुशी भावनिक झाली. तिला निलिमाजींमध्ये तिच्या आईची झलक दिसली.
इतके प्रेम, इतकी काळजी पाहून खुशीचे मन आनंदाने भरून आले. इतक्या वर्षांनी तिच्या एकाकी आयुष्यात तिला डोक्यावर हात ठेवणारा कोणीतरी सापडला होता. हे सर्व असूनही खुशीला त्यांच्या घरात असे राहणे खूप विचित्र वाटत होते. मी त्यांच्यावर ओझे राहणार नाही. मी इथून निघून जाईन. पण मी कुठे जाणार? माझ्याकडे स्वतःसाठी कपडे खरेदी करण्यासाठीही पुरेसे पैसे नाहीत. मी काय करू? कुठून सुरुवात करू? मला काहीच समजत नाहीये. निलिमाजी तिच्या खोलीत आल्या तेव्हा खुशी याच विचारांमध्ये हरवली होती. पण खुशी तिच्या विचारांमध्ये इतकी हरवली होती की तिला त्या आल्याचे कळलेच नाही. बाळा, तू काय विचार करत आहेस? निलिमाजी जवळ आल्या आणि खुशीच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवत तिला विचारलं. नाही, काही नाही, नाही. खुशी अचानक घाबरली. ठीक आहे मग, तू या बंद खोलीत किती वेळ बसणार आहेस? चल, मी तुला आमचे घर दाखवतो. निलिमाजी तिचे मनोरंजन करण्यासाठी म्हणाल्या. घराकडे पाहत असताना खुशीने विचारलं की इतक्या मोठ्या घरात आणखी कोण राहते? म्हणण्यासाठी तर आम्ही तिघेजण, माझा नवरा, माझा मुलगा आणि मी या घरात राहते. पण प्रत्यक्षात या घरात फक्त मी आणि नोकर राहतो. निलिमाजींनी तिच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. खुशीला आश्चर्य वाटलं आणि विचारले, का काकू? निलिमाजी हसत हसत म्हणाल्या, माझे पती आणि माझा लाडका मुलगा दिवसभर त्यांच्या ऑफिसमध्ये व्यस्त असतात. त्यांना कामाशिवाय दुसरे काहीच दिसत नाही. आता आजचेच उदाहरण घे. आज माझा मुलगा चुकून घरी राहिला म्हणून सकाळपासून त्याच्या ऑनलाईन मीटिंग्स घरूनच सुरू आहेत. आता माझी इच्छा आहे की मी सुनबाईला घेऊन यावं, जेणेकरून मला कंपनी मिळेल. त्यांच्या बोलण्यावर खुशी हसली आणि म्हणाली, भाग्यवान असेल ती मुलगी जिला तुमच्यासारखी प्रेमळ सासू मिळेल. तू माझी सून झालीस तर मी भाग्यवान होईल. खुशीकडे पाहत निलिमाजींनी मनात विचार केला, ही काकू कोणते शहर आहे? काही वेळाने खुशीने खोलीत परत जाताना निलिमाजींना विचारलं. तिला अजूनही माहीत नव्हतं की ती कधी आणि कोणत्या शहरात आहे. निलिमाजी मुंबई म्हणत तिथून निघून गेल्या. मुंबईचे नाव ऐकून खुशीला धक्का बसला. तिच्या मनात फक्त एकाच व्यक्तीचा विचार आला आणि तिच्या तोंडून फक्त एकच नाव बाहेर पडलं, दक्ष. खुशीचा आवाज थेट दक्षच्या हृदयात गेला. त्याच्या खोलीत असलेल्या दक्षला खुशीने त्याला बोलावल्यासारखं वाटलं. त्याने हृदयावर हात ठेवला आणि तो अस्वस्थ झाला. दक्षशी संबंधित सर्व आठवणी खुशीच्या मनात परत येताच त्या जिवंत झाल्या. तिने कधीच विचार केला नव्हता की त्याच्या शहरात पुन्हा त्याला त्याच्या इतक्या जवळ येऊ शकेल. पुन्हा एकदा तिच्या मनात भावनांचे वादळ उठले. तिने तिची अस्वस्थता शांत करण्यासाठी पाणी पिण्याचा प्रयत्न केला, पण खोलीत पाणी नव्हतं. दुसरीकडे दक्षचे मन खुशीवर केंद्रित होते आणि तो त्याचे काम सोडून खुशीच्या खोलीकडे गेला. जेव्हा तिला स्वतःला अधिक काळ रोखता आलं नाही, तेव्हा तिने पटकन दार उघडलं आणि बाहेर पळण्याचा प्रयत्न केला. पण ती दाराशी उभ्या असलेल्या दक्षशी धडकली. जणू काही वेळ तिथेच थांबला होता. एकमेकांकडे समोरासमोर पाहताना दोघांचेही डोळे अश्रूंनी भरले होते. दक्ष. खुशी भावनिक होऊन फक्त एवढेच बोलू शकली. काही वेळाने खुशीच्या तोंडून त्याचे नाव ऐकताच दक्षच्या डोळ्यात अश्रू आले. दुसऱ्या क्षणी तो भावूक झाला आणि म्हणाला, तोच दक्ष ज्याला तू रस्त्याच्या मधोमध एकटा सोडून गेलीस. तोच दक्ष ज्याच्या प्रेमावर तुला अजिबात विश्वास नव्हता. त्याचे शब्द ऐकून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. दक्ष तिच्या जवळ आला आणि तिच्या दोन्ही हातांना धरून म्हणाला, तू असं का केलंस? मला न सांगता का सोडून गेलीस? तुला माहिती आहे का मी कोणत्या परिस्थितीत होतो? तुला काही कल्पना आहे का मी तुझ्याशिवाय 3 वर्ष 7 महिने आणि 12 दिवस कसे घालवले? माझी खुशी काही अडचणीत आहे का? माझ्या खुशीला काही झालंय का? ती कुठे असेल? ती कोणत्या अवस्थेत असेल? हा विचार करत असताना माझ्या मनात एक वादळ उठलं, पण या प्रश्नाची उत्तरं नव्हती. माहितीये, तू गेल्यानंतर अशी एकही रात्र गेली नाही जेव्हा मी शांत झोपू शकलो. मी अशी कोणती चूक केली की तू या दक्षला अपूर्ण ठेवलंस? दक्षचे शब्द, त्याचे डोळे आणि त्याची पकड त्याच्या वेदना स्पष्टपणे व्यक्त करत होते. दक्ष, तू मला त्रास देत आहेस. खुशी दक्षची मजबूत पकड सहन करू शकली नाही तेव्हा ती म्हणाली. तिचे बोलणे ऐकून दक्षला त्याची चूक कळली. त्याने लगेच खुशीला त्याच्या तावडीतून सोडवलं. खुशीच्या हातावरच्या बोटांच्या खुणा आणि तिच्या डोळ्यातील वेदना आणि अश्रू दक्षच्या हृदयाला खूप वेदना देत होते. त्याच्या तावडीतून सुटताच खुशी अचानक तिच्या खोलीत परतली आणि तिने पटकन दार बंद केले. दक्ष पश्चातापाने डोके धरून तिथेच बसला होता. ज्याला तो शोधण्यासाठी आतुर होता त्या व्यक्तीला भेटल्यावर त्याच्या मनात अशा तक्रारीचा पूर येईल असं त्याने कधीच स्वप्नात पाहिलं नव्हतं. दक्षचे शब्द, त्याचे डोळे आणि त्यात प्रतिबिंब होणारी वेदना पाहून खुशीला तिच्या मनात एक वेदना जाणवल्या. किती कष्टाने तिने दक्षला झोपेच्या गोळ्या देऊन, काही न सांगता एकटे सोडून देऊन तिच्यापासून दूर ठेवले होते. तिला वाटलं होतं की तिच्या या कृत्यामुळे दक्ष तिचा तिरस्कार करेल आणि त्याच्या आयुष्यात पुढे जाईल. पण तिला कल्पना नव्हती की हे सर्व असूनही दक्षचे वेडेपणा इतके वाढेल. आज तिला दक्षच्या डोळ्यात तिच्यासाठी एक प्रचंड तळमळ दिसली. त्या तळमळीने तिचे मन अगदी हादरून गेले होते. तिला कल्पनाही नव्हती की दक्ष आजपर्यंत तिची आतुरतेने वाट पाहत आहे.
नाही खुशी, आता तुला तुझं सगळं खरं दक्षला सांगायचं आहे, जेणेकरून त्याला समजेल की त्याला जे हवं आहे ते होऊ शकत नाही. जेणेकरून त्याला समजेल की माझ्यासोबत त्याच्या आयुष्यभराचा सहवास शक्य नाही. खुशी, कृपया दार उघड. बाहेरून दक्षचा आवाज आला. त्याचा आवाज ऐकून तिचे अश्रू अधिक तीव्र झाले आणि तोंडावर हात ठेवताच ती अश्रू ढाळू लागली. आतून काहीच प्रतिसाद न मिळाल्याने दक्षने हळूच विनंती केली, खुशी, प्लीज मला माफ कर. प्लीज दार उघड. काही क्षण वाट पाहत दक्षने पुन्हा एकदा दार ठोठावण्यासाठी हात पुढे केला. तो ठोठावण्यापूर्वीच खुशीने तिचे अश्रू पुसले आणि दार उघडले. खुशीने दार उघडले आणि त्याला आत येण्याची संधी दिली आणि दारातून मागे सरकली. मला माफ कर खुशी, I am really sorry. मी तुला कधीच दुखावू इच्छित नव्हतो. मला माहिती नाही मी तुला कसे दुखावले. सॉरी. हे बोलून दक्ष भावनिक झाला आणि बाकीचे शब्द त्याच्या मनातच अडकले. खुशीला या दक्ष आणि आधीच्या दक्षमध्ये खूप फरक जाणवत होता आणि ती स्वतःच्या बदलाचे कारण होती. दक्षचा पूर्वीचा हसरा चेहरा तिच्या डोळ्यासमोर तरळला. तुला माझ्यावर खूप राग आला असेल ना? तुला कळलं असेल ना मी असं का केलं? खुशीने स्पष्ट शब्दात दक्षला विचारलं. नाही, मी रागावलो नाहीये, कारण मला माहिती आहे की यामागे काहीतरी मोठं कारण असेल, म्हणूनच तू असं केलंस. मी तुझ्यावर खूप विश्वास ठेवतो. मला फक्त वाईट वाटतं की तू मला तुझं दुःख वाटून घेण्यास सक्षम मानलं नाहीस. प्रेमामुळे नाही तर किमान मैत्रीमुळे तरी. तू मला एकदा सांगायला हवं होतंस. तू माझ्यावर थोडा विश्वास ठेवला असतास. असं म्हणत दक्षच्या हृदयातील राग अश्रूंच्या रूपात वाहू लागला. खुशीने पहिल्यांदाच एका पुरुषाला अश्रू ढाळताना पाहिलं आणि तेही तिच्यामुळं. बरं, तू जे काही केलंस ते तुझी इच्छा होती. मी तुला काहीही करायला भाग पाडणार नाहीये. माफ कर, मी जास्त प्रतिक्रिया दिली. मी जात आहे. तू आराम कर. दक्ष स्वतःला सावरत म्हणाला आणि तिथून निघून जाऊ लागला. पण खुशीने त्याचा हात धरल्यामुळे तो एक पाऊलही पुढे टाकू शकला नाही. दक्ष, मला तुझ्यावर विश्वास आहे. म्हणूनच आज मी तुला एक गोष्ट सांगू इच्छितो, जी आता तुला जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. फ्लॅशबॅक. पालम, काल्पनिक नाव आहे. एक लहान गाव. संपूर्ण घरात पाहुण्यांची गर्दी होती. लग्नाची वरात येणार होती आणि लग्नाच्या वरातीचे स्वागत करण्यात कोणतीही कमतरता पडू नये म्हणून सर्वजण स्वागताच्या तयारीत व्यस्त होते. वधूच्या मैत्रिणींनी वधूला घेरले होते आणि वराच्या नावाने तिला वारंवार चिडवत होते. तेवढ्यात वराच्या वरात येण्याचा आवाज आला आणि सर्वजण पटकन बाहेर पळाल्या.
काही विधी झाल्यानंतर वधूच्या मैत्रिणीने वराचे शूज लपवले आणि समोर ठामपणे उभ्या राहिल्या आणि शगुनची मागणी करू लागल्या. वरातीही इतक्या सहजासहजी शगुन देण्यास तयार नव्हते. दोन्ही बाजूंनी वाद सुरू होते. या सगळ्यात वरातीतल्या एका व्यक्तीची नजर खुशीवर पडली, जी हसत होती, जी या वादात मोठ्या उत्साहाने भाग घेत होती. खुशीला पाहून तो इतका नशेत झाला होता की त्याला आजूबाजूला काय चालले आहे ते कळत नव्हतं. त्याची नजर फक्त खुशीवरच खिळली होती. या सगळ्याची जाणीव नसताना खुशी तिच्याच मस्तीत मग्न होती. मेरा पिया घर आया ओ रामजी गाणे चालू होते. खुशी तिच्या सर्व मैत्रिणींसोबत नाचण्यात मग्न होती. आज तिच्या बालपणीच्या सर्वात जवळच्या मैत्रिणीचे लग्न होते आणि खुशीच्या आनंदाला सीमा नव्हती. ती प्रत्येक क्षणाचा आनंद घेत होती. तिला माहिती नव्हतं की कोणीतरी तिच्यावर प्रत्येक क्षणी लक्ष ठेवून आहे. ही खोडकर खुशी तिच्या होशांचा ताबा घेत होती. खुशीचे आईवडीलही लग्नाला उपस्थित होते. शेजारी असल्याने त्यांचे लग्नाला उपस्थित राहणे अपरिहार्य होते. लग्नाच्या विधी त्यांच्या मुहूर्तानुसार सुरू होत्या. खुशी इतकी आनंदी होती की तिला लग्नाला जावं लागेल. खुशीला पाहून तिच्या आईने तिची दृष्ट काढली आणि तिच्या कानामागे काजळचा टिळक लावला, जेणेकरून कोणाचीही वाईट नजर तिच्यावर पडू नये. पण कदाचित तिच्यावर वाईट नजर पडली असेल. त्या व्यक्तीचे नजर याची साक्ष देत होती. खुशीचे पाय संगीताच्या तालावर नाचत होते. खुशीला नाचायला खूप आवडायचे. संगीत ऐकताच तिचे पाय आपोआप नाचायला भाग पडले. खुशीचे आयुष्य खूप चांगले चालले होते. एक लहान कुटुंब, जिथे पैशाची कमतरता होती, पण प्रेमाची कधीच कमतरता नव्हती. काही दिवसांनी अशी एक घटना घडली ज्यावर सर्वांना विश्वास ठेवणं खूप कठीण होतं. खुशीच्या मैत्रिणीच्या लग्नानंतर काही दिवसांनीच शेजारच्या गावातील सर्वात श्रीमंत आणि प्रसिद्ध पवन राठोड यांचा मुलगा विजय राठोड यांच्याकडून खुशीसाठी लग्नाचा प्रस्ताव आला. सर्वांनाच धक्का बसला. पवन राठोड केवळ त्यांच्या गावातच नव्हे तर आजूबाजूच्या गावांमध्येही प्रसिद्ध होते. त्यांच्या मुलाचा लग्नाचा प्रस्ताव एका सामान्य मुलीसाठी आल्याने खुशीच्या पालकांना धक्का बसला आणि त्यांना तो प्रस्ताव नाकारता येत नव्हता. राठोड साहेबांशी शत्रुत्व निर्माण करणे त्यांच्या हातात नव्हते. ते या नात्याबद्दल घाबरत होते. त्यांची भीती आणि चिंता बाजूला ठेवून त्यांनी आपल्या मुलीला सांत्वन दिले आणि तिला या नात्यासाठी राजी केले. या मुलीने सोनेरी पेनने तिचे नशीब लिहिले आहे. छोटे राठोड साहेब तिला पाहून हृदय हरवून बसले आणि लग्नाचा प्रस्ताव पाठवला. लोकांकडून अशा गोष्टी ऐकून खुशीच्या मनातही अनेक जाळे विणायला सुरुवात झाली. विजय राठोडचा फोटो समोर ठेवून ती अनेकदा विचार करू लागली की ती खरोखरच पहिल्याच नजरेत त्याच्या प्रेमात पडली आहे का?
या विचारांमुळे विजय राठोडने तिच्या रिकाम्या मनात आपले स्थान निर्माण केले. तिच्या कोमल हृदयात प्रेमाच्या कळ्या फुलू लागल्या. विजय राठोडशी लग्न केल्यानंतर तिचे मन सुंदर स्वप्ने पाहू लागले. विजय राठोड हा दुसरा तिसरा कोणी नसून तोच व्यक्ती होता ज्याने त्या दिवशी लग्नात खुशीला त्याच्या नजरेत कैद केले होते. वराच्या कुटुंबाने पवन राठोडला लग्नासाठी खास पाहुणे म्हणून आमंत्रित केले होते. जेव्हा तो स्वतः येऊ शकला नाही तेव्हा त्याने त्याचा मुलगा विजय राठोडला पाठवले आणि इथेच विजय राठोड खुशीच्या प्रेमात पडला आणि तो कोणत्याही किमतीत खुशीला मिळवू इच्छित होता, ज्यामुळे खुशीसाठी हे नातं निर्माण झालं. शेवटी तो दिवस आला जेव्हा खुशीच्या आईवडिलांनी त्यांच्या लाडक्या मुलीचे लग्न लावले आणि खुशी डोळ्यात असंख्य स्वप्ने घेऊन ती विजय राठोडची वधू म्हणून त्याच्या हवेलीत पोहोचली होती. रात्री तिला पुन्हा एकदा सजवून विजय राठोडच्या खोलीत पाठवण्यात आलं. खुशीला एक विचित्र दुविधा आणि चिंता वाटत होती, जी यावेळी इतर प्रत्येक मुलीप्रमाणे तिच्यासाठीही स्वाभाविक होती. तिचे हृदय वेगाने धडधडत होते. ज्या व्यक्तीच्या चित्राशी ती आजपर्यंत इतके बोलली आहे त्याला भेटल्यावर ती काय बोलेल याचा विचार करून तिचे हृदय अस्वस्थ झाले होते. खुशी तिच्या नवऱ्याची वाट पाहत होती. तिच्या मनात अनेक इच्छा आणि स्वप्ने शिरली होती. तिचा चेहरा एक वेगळ्याच तेजाने चमकत होता. पण वाट काही संपत नव्हती. मध्यरात्रीच्या सुमारास खोली उघडल्याच्या आवाजाने खुशीच्या हृदयाचे ठोके वाढले आणि ती खाली बसली. तिच्या पापण्या लाजेने इतक्या लटकल्या की त्या ज्या व्यक्तीची इतकी वाट पाहत होती त्या व्यक्तीकडे पाहू शकली नाही. विजय राठोड दारूच्या नशेत डळमळीत खोलीत पोचला. खुशी जवळ येताच दारूच्या वासाने खुशीचे हृदय कडू होऊ लागले. ज्याच्या प्रेमळ नजरेची ती वाट पाहत होती त्याने तिच्याकडे नीट पाहिलेही नाही. त्याने खुशीचा निर्दयीपणे वापर करून आपली वासना पूर्ण केली, जणू ती माणूस नसून प्राणी आहे. या काळ्या रात्रीने तिच्या आनंदासोबत तिच्या प्रत्येक इच्छा आणि स्वप्नाचा चुराडा केला. तिच्या शरीरासोबतच तिचा आत्माही जखमी झाला. काही दिवसातच खुशीला कळलं की ती फक्त एक खेळणी आहे. एक खेळणी जी एका श्रीमंत माणसाला आवडली आणि तो जेव्हाही त्याच्याशी खेळू शकतो. तिने तिच्या पालकांना याबद्दल अनेकदा सांगण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा जेव्हा ती तिच्या पालकांना भेटायची तेव्हा विजय तिच्यासोबत सावलीसारखा उपस्थित असायचा आणि तसंही सत्य सांगण्याचा परिणाम तिच्या पालकाचे आणि बहिणीचे नुकसान होणार होते. खुशीने विजय राठोडला प्रेमाने समजून घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो एक प्लेबॉय होता आणि त्याला प्रत्येक वाईट सवयीचं व्यसन होतं. खुशीने हार मानली नाही आणि मोठ्या धाडसाने मोठे राठोड साहेबांसमोर आपला मुद्दा मांडला. खुशीच्या मनात एक आशा निर्माण झाली, पण जेव्हा वेळ वाईट असते तेव्हा प्रत्येक आशाही तुटते. तिच्या कुटुंबातील सदस्यांना त्याच्या कारवायांची चांगली जाणीव होती.
तरीही त्यांनी एका निष्पाप मुलीचा जीव पणाला लावला. विजय राठोडच्या दुष्कृत्यांवर पांघरूण घालण्यासाठी आणि जगाच्या नजरेत त्यांची प्रतिमा महान म्हणून दाखवण्यासाठी मोठ्या राठोड साहेबांनी लग्नाचा हा खेळ बेतला होता. त्या रात्री विजयने खुशीला निर्दयीपणे मारहाण केली होती. ती तिच्या वैवाहिक जीवनाची माहिती मोठ्या राठोड साहेबांना सांगितल्याबद्दल आणि त्याच्या विरुद्ध गेल्याबद्दलची शिक्षा होती. रात्रीच्या किती वाजेपर्यंत ती तिच्या जखमांना हात लावत राहिली आणि तिच्या दुर्दैवावर अश्रू ढाळत राहिली हे माहिती नाही. मग अचानक कोणीतरी तिच्या खांद्यावर प्रेमाने हात ठेवला आणि म्हणाला, तू किती अश्रू ढाळणार? जेव्हा कोणीतरी प्रेमाने खुशीच्या खांद्यावर हात ठेवला, जी अश्रू ढाळत होती, तेव्हा खुशी घाबरली आणि थरथर कापली, कारण तिला या हवेलीतील कोणाकडूनही काहीही अपेक्षा नव्हती. तो दुसरा तिसरा कोणी नसून विजय राठोडचा धाकटा भाऊ जय राठोड होता. कसा वाटला पार्ट कमेंट करून नक्की सांगा आणि आपली कथा काहीच दिवसांची राहिलेली आहे म्हणून कंटिन्यू करा आणि पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.